सर मला वाटतं बऱ्याचदा लोक ना बिझनेस नेटवर्किंग त्याच एरियामध्ये करतात किंवा त्याच लिमिटेड जॉग्रफीमध्ये करतात यु नो you know, त्याच्यात पण रेड ओशन ब्लू ओशन असेल बरोबर आहे करेक्ट सो आपल्याला जसं लाईक यू सेट फ्रॉम स्टार्टेड फ्रॉम मुंबई नाव ऑन टू मल्टिपल कंट्रीज तर हाऊ डू यू डेव्हलप दॅट नेटवर्क इंटरनॅशनली अगेन थ्रू बिल्डिंग रिलेशनशिप ओनली थ्रू रिलेशनशिप्स देर आर ऑपॉर्च्युनिटीज इन अक्रॉस द वर्ल्ड फॉर एक्झाम्पल दोन हजार तेरा ते दोन हजार वीस आम्ही रिअल एस्टेट डेव्हलप केली भारतामध्ये मुंबई चेन्नई मदुराई कोयंबतूर हैदराबाद आणि आम्ही विकायला गेलो परदेशात तर वी सोल्ड द रियल एस्टेट टू एन आर आय इंडियन्स इन दुबई आबुधाबी आलेन फुजियारा सारजा मलेशिया सिंगापूर लंडन बारेन कुवेत कतर आणि यू एस तर आम्ही मार्केट क्रिएट केलं तर दिस इज ऑल बोल्ड थिंकिंग म्हणजे दुबईमध्ये वर द फर्स्ट डेव्हलपमेंट कंपनी रिअल एस्टेट डेव्हलपर्स ज्यांनी स्वतःचं ऑफिस विकत घेतलं बिझनेस बे मध्ये oh. आणि दुबईच्या रेरा डिपार्टमेंट मध्ये वर द फर्स्ट रिअल एस्टेट डेव्हलपर्स ज्यांनी रेरा वर द फर्स्ट रेरा अप्रुवड रिअल एस्टेट डेव्हलपर्स फ्रॉम इंडिया अप्रुवड इन दुबई oh. आता हे सगळे भक्कम निर्णय असतात आणि देन दॅट इज हिस्ट्री ना तुम्ही इतिहास चेंज नाही करू शकत नोबडी रिमेंबर्स हुज द सेकंड द द थर्ड बट फर्स्ट फर्स्ट तर या सगळ्या गोष्टी केल्यामुळे जेव्हा तुम्ही परदेशात जेव्हा तुम्ही प्रॉपर्टी विकायला गेलात डेव्हलपमेंट भारतामध्ये आणि सेल्स परदेशात hmm. जेव्हा तुम्ही असं करायला गेलात तेव्हा तुमचे रिलेशन तिकडे डेव्हलप झाले कारण तुमचे बायर्स अनेक वेळेला तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे असतात आणि ते नेटवर्क आजही मला इतर जे बिझनेसेस मी करतो त्याच्यामध्ये हो ते उपयोगी पडतात uh. तर वेन यू कल्टिवेट अ नेटवर्क वेदर इज लोकल नॅशनल और इंटरनॅशनल नीड टू कल्टिव्हेट इट अँड नीड टू मॅप इट वेल की आता या नेटवर्कला आपण अजून काय देऊ शकतो ज्याच्याने आपण ऍडिशनल बिझनेस जनरेट करू शकतो किंवा क्रिएट करू शकतो तर इट इज द आउटकम ऑफ ऑल द एक्झिस्टिंग बिझनेसेस दॅट यू डू की तुम्हाला ते नेटवर्क कसं वाढवायचं आणि कसं पसरवायचं आय वर्क विथ द कोनार्क कॅन्सर फाउंडेशन इफ यू नो ऑफ एनी वन हु नीड्स टू डू Cancer treatment, please get in touch with us. Everything will be done by the foundation. You just need to get in touch with us, you just need to inform us, and we'll do everything that needs to be done to save the life. You can do the good deed just by referring somebody who needs assistance and who's suffering from cancer. The entire treatment is going to be totally free of cost. Please get in touch with us at Conark Cancer Foundation. Thank you.